नमस्कार. भूमी महाजनांच्या घरी आलेली असते. इकडे संकर्षण भूमीला शोधत असतो. त्यावेळेला संकर्षणची सासू मोठ्याने बोलते, कुणाला शोधताय? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हे बघा आई, मला तुमच्याशी वाद घालायचा नाही. खरं सांगू का आई, तुम्ही उगाचच माझ्याशी वाद घालताय. तेव्हा सुलोचना म्हणते, कसला वाद? अरे तुम्हाला समजायला पाहिजे तुम्ही किती चुकीचं वागताय ते, पण तुम्हाला कळतच नाही. तुम्ही जिला घरात शोधताय ना ती गेली तिच्या नवऱ्याकडे. हे ऐकताच संकर्षण बोलतो, भूमी असं करूच शकत नाही, त्यांनी मला वचन दिलंय, त्यामुळे त्या मला फसवू शकत नाही. तेव्हा लगेच सुलोचना बोलते, वचन? कसलं वचन? आणि ती तुम्हाला वचन द्यायला ती काही तुमची बायको नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची संकर्षण, तुम्ही चुकताय, तुम्ही उगाचच तिच्यावरती अतिविश्वास ठेवताय. अहो तुम्ही कोणालाही आणाल आणि ओजसची आई बनवाल तर असं होणार नाही. तेव्हा मात्र संकर्षणच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि संकर्षण तावातावात चक्क घरातून इकडे भूमीच्या सासरी म्हणजेच आकाशच्या घरी आलेला असतो आणि तो भूमीला बघून मोठ्याने आवाज चढवतो, भूमी. तेव्हा भूमी संकर्षणला बघून घाबरते. तेव्हा आकाश मोठ्याने बोलतो, आवाज खाली, एवढ्या मोठ्याने आवाज का चढवताय? आणि तुम्ही माझ्या घरात आहात हे विसरू नका. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, एक एक मिनिट, मी तुझ्याशी नाही बोलत आहे, मी माझ्या बायकोशी बोलतोय. भूमी, तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? तुला सांगितलंय ना तू इथे यायचं नाहीच म्हणून. तेव्हा लगेच भूमी बोलते, अहो ऐकून तरी घ्या, मला इथे भा- येणं भाग होतं, कारण मला इथे सुनेचं कर्तव्य पार पडायचं होतं. तेव्हा संकर्षण बोलतो, सुनेचं कर्तव्य? कसली सून आणि कोणाची सून तू? एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा तू आता भूमी संकर्षण अधिकारी आहेस आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र भूमी संकर्षणकडे बघतच राहते. त्यावेळेला संकर्षण भूमीचा हात धरून तिला फरफटत नेत असतो. तेवढ्यात तिथे दणक्यामध्ये अभिजितची एंट्री झालेली असते. अभिजित मोठ्याने बोलतो, थांबा, काय करताय तुम्ही? प्लीज असं नका वागू. हा आवाज ऐकताच रागिणीचे धाबे मात्र दणाणतात. रागिणी खूपच घाबरते. रागिणी मोठ्याने बोलते, अभिजित हा तर आवाज अभिजीत सारखा आहे. पौर्णिमाला तर अभिजीतचा आन आल्याचा आनंद झालेला असतो. पौर्णिमा बोलते, माझे अभिजीत जिवंत आहेत, खरंच मला खूप आनंद झालाय. सगळ्यांनाच आनंद झालेला असतो, पण आकाश आणि भूमी मात्र त्याच्याकडे बघतच बसतात, कारण अभिजीत जिवंत कसा हा प्रश्न त्यांच्यासमोर उद्भवलेला असतो. तेवढ्यात संकर्षण मोठ्याने ओरडतो, कोण आहेस कोण तू आणि तू मला थांबवणार, तुझी लायकी तरी आहे का? तेव्हा लगेच मोठ्याने अभिजीत बोलतो, मी कोण आहे, मी भूमीचा मोठा दीर. हे ऐकून संकर्षण बोलतो, हे बघ, उगाच माझ्याशी पंगा घेऊ नकोस. तेव्हा लगेच भूमी आणि आकाश अभिजीत जवळ जातात आणि अभिजीतला बोलतात, अभिजीत, अभिजीत तुम्ही जिवंत. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी आपण या विषयावर नंतर बोलूया, आधी एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला यांच्यासोबत जायची गरज नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही काय बोलताय अभिजीत, तुम्हाला काही गोष्टींची कल्पना नाही. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, मला मला काही गोष्टींची कल्पना नाही. अगं जो मेलेला माणूस आहे, जो जिवंत होऊन आला, त्याला कोणत्याच गोष्टींची कल्पना नसेल असं वाटतंय का? तेव्हा मात्र रागिणी खूपच घाबरते, कारण रागिणीला तर भीतीच वाटते. आता आपलं पितळ उघडं होणार अशी रागिणीच्या मनात खूपच भीती निर्माण झालेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, अभिजीत, अभिजीत, अरे कुठे होतास? आणि त्याच्याजवळ जाते. तेव्हा मात्र अभिजीत मोठ्याने ढकलून देतो आणि बोलतो, रागिणी पटवर्धन माझ्या जवळ यायचा प्रयत्न सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजीत अरे असं काय करतोयस? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या आईच्या पोटी कुणीही जन्माला यायला नको. जी मुलगी आपल्याच पोटच्या गोळ्याला मारू शकते, त्याचा गळा आवळू शकते, ती आई कसली? हे ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला पौर्णिमा मोठ्याने ओरडते, काय म्हणजे रागिणी पटवर्धन म्हणजे आई तुम्ही माझ्या नवऱ्याला मारलं? आई तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा रागिणी बोलते, नाही ग नाही, मी कसं मारेन माझ्या नव-, मुलाला? काही काय बोलतोस अभिजीत, तुझ्या डोक्यावर काही परिणाम झालाय का? अभिजीत हे बघ, असं नको वागूस माझ्याशी बाळा, तुझ्या आईला किती त्रास होतोय बघ तरी. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, गप्पा बस, तुझी ही ढोंग आहेत ना ती बंद कर, आणि मुळात मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आकाश आणि भूमी, मला तुमच्यासाठी परत यावं लागलं. तुम्ही माझ्यासाठी किती नाराज होतात मला कळत होतं. पौर्णिमा, आकाश आणि भूमीने मला काहीच केलेलं नाही. त्यावेळेला संकर्षण बोलतोय, बंद करा रे तुमचा फॅमिली ड्रामा, काय चाललंय? भूमी चला माझ्यासोबत, तुम्हाला इथे थांबायची गरजच नाही. तेव्हा भूमी मोठ्याने बोलते, एक मिनिट, तुम्ही जरा धीर धराल का? मला खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास होतोय, मला माझ्या धीराशी तरी बोलू देत. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद नाही घालायचा.
तेव्हा मात्र मोठ्यानी अभिजित बोलतो, एक मिनिट संकर्षण अधिकारी, तुम्ही भूमीला तिथे का घेऊन जात आहात की तुम्हाला असं वाटतंय की खरोखर खरोखर आकाशच्याच ॲक्सिडेंटमुळे तुमच्या बायकोचा अपघात झाला आणि तुमची बायको त्याच्यात गेली? पण असं काही नाहीये संकर्षण अधिकारी, तुमची बायको गेलेलीच नाही, तुम्ही का असा विचार करताय? तेव्हा संकर्षण बोलतो, वाह, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या बायकोबद्दल काही बोलायचं नाही. त्यावेळेला मोठ्याने अभिजित बोलतो, प्लीज पल्लवी मॅडम तुम्ही आत येता का? आणि तेवढ्यात दणक्यात अशी एंट्री पल्लवीची झालेली असते. पल्लवीला बघून संकर्षण चांगलाच घाबरलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पल्लवी तू? तेव्हा लगेच पल्लवी बोलते, हो मी. तेव्हा लगेच मोठ्याने पल्लवी बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव संकर्षण, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोयस. संकर्षण, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा संकर्षण बोलतो, पल्लवी तू जर का जिवंत होतीस तर तू असं का वागत होतीस, तू आलीस का नाही? तेव्हा मात्र अभिजित बोलतो, एक एक मिनिट, आता उगाच या गोष्टीवरती वाद नको. त्या आल्या नाहीत कारण त्यांची तशी अवस्थाच नव्हती. तुम्ही जर का बघितलं असतं तर कदाचित तुम्हाला धक्का बसला असता. खरं सांगायचं तर त्यांच्या डोक्याला मार लागला होता आणि त्यांची स्मरणशक्ती सुद्धा गेली होती. त्यांना इतके दिवस शुद्धीवर यायला लागले आणि त्यांना सगळ्या गोष्टी आठवून देईपर्यंत एवढा वेळ गेला. पण तुम्ही जे काही वागताय ना संकर्षण अधिकारी, ते चुकीचं वागताय, हे सर्व थांबवा, कारण या वागण्याला काही अर्थ नाही. तेव्हा संकर्षण बोलतो, पल्लवी पल्लवी अगं तुला माहिती नाही मला किती त्रास होत होता. तेव्हा लगेच भूमी बोलते, बघितलं? पण अभिजित तुम्ही असं का बोललात की तुमच्याच आईने तुमचा गळा आवळला? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, मी सांगतो ना, सगळं काही सांगतो. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजित अरे कशाला, आपण बोलूया अभिजित, आपण शांतपणे बोलूया. तेव्हा अभिजित बोलतो, गप्प बस, तुझ्यासारख्या बाईशी मला बोलायचं नाही. का तुला आता भीती वाटते की तुझ्या पापाचा घडा भरलाय आणि तू कायमची आता जाणार आहेस म्हणून, प्रॉपर्टी तुला आता मिळणार नाही म्हणून? तेवढ्यात अभिजित संकर्षणकडे बघतो आणि संकर्षणला बोलतो, प्लीज तुम्ही तुमच्या बायकोला घ्या आणि निघून जा, कारण तुम्ही जो आम्हाला त्रास दिलाय ना तो खूप आहे. मान्य आहे तुम्ही आकाशचा जीव वाचवलात, पण त्या बदल्यात तुम्ही जे काही वागलात ते चुकीचं होतं. यापुढे लक्षात ठेवा, डॉक्टरांचं कर्तव्य विसरू नका आणि तुम्ही मात्र ते पूर्णपणे विसरलात. तेव्हा मात्र संकर्षण चांगलाच ओशाळलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर संकर्षण भूमी आकाशची माफी मागेल का? त्याला पश्चाताप होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.